नमस्कार, SN न्यूजमधील आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया आजची विशेष बातमी. 15 डिसेंबर 2025 रोजी 12 वाजता गुरुकुंज मोझरी येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माननीय शशिकांत शिंदे तसेच माजी गृहमंत्री माननीय अनिल देशमुख, अन्न नागरी पुरवठा मंत्री नागपूर माननीय रमेश बंग यांनी सदिच्छा भेट दिली व वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या महासमाधीचे दर्शन, अभिवादन करून मंदिर स्थळाचे दर्शन घेऊन त्यांना अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचे सरचिटणीस जनार्दन पंत बोते गुरुजी यांनी संपूर्ण तुकडोजी महाराजांच्या कर्मभूमीचे व कार्याची, महासमाधीची स्थळाची माहिती दिली. त्यानंतर केंद्रीय अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ गुरुकुंज मोझरी येथील कार्यालयामध्ये त्यांचे शाल व श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन तसेच ग्रामगीता ग्रंथ देऊन स्वागत सत्कार करण्यात आला. त्यानंतर त्यांचा दौरा अमरावतीकडे रवाना झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याची अमरावती शासकीय विश्रामगृह येथे बैठककरिता निघाले. त्यानंतर अमरावती येथील शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषद घेऊन जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुख्य कार्यालयाचे उद्घाटन सोहळा करून तालुका अंजनगाव सुर्जी येथे सभेकरिता दौऱ्यावर निघाले. यावेळी उपस्थित प्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार, विधान परिषद आमदार प्रदेश अध्यक्ष माननीय शशिकांत शिंदे, माजी गृहमंत्री माननीय अनिल देशमुख, माजी अन्न नागरी पुरवठा मंत्री नागपूर माननीय रमेश बंग तसेच तिवसा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे डॉक्टर सुभाषराव तवर, श्री हेमंतभाऊ बोबडे, श्री पुरुषोत्तम दाते, श्री अंबादासजी तायडे, मंगेश पोल्हाड, श्री शेषरावजी कांडलकर, अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचे प्रचार डॉक्टर राजारामजी बोथे, डॉक्टर जनसेवकजी जयस्वाल सर आदी अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचे सेवा कर्मचारी उपस्थित होते. SN न्यूजसाठी
गुरुकुंज मोझरी या ठिकाणी आपला प्रथम दौरा आहे.
खरं म्हटलं तर आज राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पवित्र भूमीमध्ये त्यांच्या असलेल्या या भूमीमध्ये नतमस्तक आणि वंदन करण्याचा योग मला आला. आदरणीय अनिलजी देशमुखांच्या बरोबर अमरावतीला जात असताना देशमुख साहेबांनी सांगितलं, या देशामध्ये राज्यामध्ये जे काही संत होऊन गेले त्यामध्ये तुकडोजी महाराजांचं नाव घेतलं जातं. ज्यांनी नुसतं संत नव्हते, राष्ट्रप्रेमी राष्ट्रसंत होते, ज्यांनी सर्व धर्म समभावाचा एक वेगळ्या प्रकारची ओळख या देशाला दिली.
प्रबोधन, विचार यातून एक वेगळ्या प्रकारचं मार्गदर्शन केलं, स्वातंत्र्यासाठी लढा दिला. मी बघितलं की देशातले अनेक दिग्गज नेते, पंतप्रधानापासून राष्ट्रपतीपासून अनेक लोकांनी महाराजांशी असलेले संबंध, त्यांचे घेतलेलं मार्गदर्शन ही भारताच्या असलेल्या प्रगतीला निश्चितपणाने दिशा देणारं ठरवलेलं आहे. मला अभिमान आहे की राज्याचा शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाचा अध्यक्ष म्हणून येत असताना काही ठिकाणी गेल्यानंतर एक वेगळ्या प्रकारचा अनुभव येतो. काही दिशा आशीर्वाद घेऊन जायचं असतात, विचार घेऊन जायचे असतात. मला वाटतं की भविष्यकाळामध्ये या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचाराची प्रेरणा घेऊन जर काम केलं तर निश्चितपणाने एक चांगला महाराष्ट्र उभा करण्यासाठी आम्हाला यश येईल. म्हणून तो आशीर्वाद मला आज मिळाला आहे, याचा मला आनंद आहे.